हॅलो फ्रेंड्स, आता ही आहे आपली सगळ्यांची आवडती YouTube famous Priyanka Khamkar.
Khamkar.
Priyanka Veer Khamkar, कारण आता मी वीर.
Okay, Priyanka Veer Khamkar.
हा.
तर आता प्रियंका पुण्यामध्ये आहे. आता गेले दहा दिवस ती पुण्यामध्येच आहे आणि पुण्यामध्ये तिने भरपूर प्रमाणात गणपती बघितलेत.
हो.
ऍक्च्युली पुणे हे तिचं सासर आहे आणि ती जसा वेळ मिळेल तसं सगळ्यांना, म्हणजे तिच्या नंदांना, सासवांना, म्हणजे जे सगळे इथे जेवढे जेवढी लोक आहेत, हे जाऊबाई आहेत तिच्या, सगळ्यांना ती एक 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 दिवस वेळ देतीये तिच्या बिझी शेड्यूलमधनं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर खरंच Priyanka, I am proud of you.
<laughs> Thank you so much, thank you, thank you.
एकतर तू छान तुझा वेळ देतीये, सगळ्यांशी हसत खेळत आहेस.
हा. हम्म.
जरी भावजाई असली तरी तू सगळ्यांची मैत्रीणच आहेस.
हा.
म्हणजे आता ह्या सासूबाई आहेत प्रियंकाच्या, पण ते सासूबाईंना वाटतं छान मायलेकीन सारखं ना आता सुंदर तुमचं म्हणजे थोड्या दिवसामध्ये तयार झालंय.
हम्म. हम्म. हा हा हा
हा, आणि त्यामुळं मनमिळाऊ आणि अशी चुलबुली <laughs> गर्ल आहे ही.
हा चुलबुली आहे. आहे ना चुलबुली.
तर ती आता आपल्या इथे आलेली आहे,
हो, आहे आहे आहे.
<laughs>
ह्याच्यामध्ये आलेली आहे ती आपल्या मोठ्या मावशीकडे आलेली आहे.
आवडती सुनबाई आहे माझी.
हा, ताई
मला उभं नाही
तर या आहेत
मावशी.
खाली बस.
हा, त्या जाऊबाई आहेत.
मोठ्या जाऊबाई तिच्या. हा, आणि या आहेत आमच्या सगळ्यांच्या मोठ्या लाडक्या मावशीबाई.
आणि बस इथं, बस इथं जवळ.
हम्म.
तर ती आज पहिल्यांदाच ते त्यांच्या घरी आल्यामुळे मावशीनी हम्म
हा, आणि ते पण ऑन the spot आल्यामुळे आपल्याला आता त्या गाऊनवरतीच आहे. त्यांची इच्छा आहे साडीमध्ये, पण नेक्स्ट टाइम त्यांना जरूर घेऊया साडीमध्ये. जरा तब्येत बरी नसल्यामुळे
चालेल.
हो, ओके.
आपण समजून घेऊ त्यांना, ठीक आहे. हम्म.
तर मावशी ती एक आल्यामुळे तिच्यासाठी एक फुल ना फुलाची पाकळी मावशीने एक देणार आहे आणि ती प्रियंका आणि प्रियंका स्वीकारणार आहे.
हा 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 हा. त्यांनी आपल्याला <laughs> तर त्यांनी आपल्याला बघा छान अशी साडी घेतली आणि ओटी भरली त्यांनी छान सुंदररित्या.
हा,
तर साडी बघा मोरपिसी कलरची आहे, छान आहे, आवडेल आवडेल मला नेसायला.
नेसच.
आणि त्यांनी पण सांगितलं की मला नेसून दाखवतं, म्हणलं मला दा- मग नेसावीच लागणार आहे.
हो, छान लाग.
तर मी नक्कीच ही साडी नेसेन आणि छान रील करेन आणि तुम्हाला छान दाखवेल रील.
हो, छान
हा, thank you so much.
छान नेसून दाखवा मला.
तर thank you Nandubai, एवढं कौतुकाचे शब्द माझ्याबद्दल बोलल्याबद्दल, कारण नेहमी मीच बोलत असते कॅमेऱ्यावर, कधीतरी खरंच जर असं नंदेचा हातभार लागला मला तर बरं होईल.
हो हो.
<laughs> तर खूप सुंदर, खूप छान वाटलं. Thank you so much तुम्हाला सगळ्यांना. अरे बापरे, thank you. बघा एवढा लाड कुठे होईल का? वरून येऊन त्यांची काय फरमाईश असते माहितीये का मला, तू नाच, तू नाच कर, तू रील कर, आम्हाला
नाही होणार.
हा.
बघायचं आहे. तर हे असं सासर कुठे मिळेल?
रोज बघतो आम्ही, रोज बघतो, रोज बघतो.
रोज व्हिडिओ बघतात आणि वेडच आहे आणि चांगलं सासर भेटले, मी खूप भाग्यवान आहे.
छान आहे आम्ही.
आणि तुमच्यासारखी माणसं असं मी म्हणेल प्रत्येकाला मिळो, प्रत्येकाच्या नशिबात असे क्षण यावे हौशी.
हम्म. हो ना, आम्हाला पण सून चांगली मिळालेली आहे.
<laughs> तर खूप खूप धन्यवाद नंदुबाई, धन्यवाद.
आम्हाला पण सून चांगली.
नंदुबाईंच्या मुली मला जीव लावतात, सगळे पोरांचं ते वेगळाच क्रेज आहे. प्रियंका खामकर आणि जाऊबाई आहे, त्यांनी छान ओटी भरले आणि छान आहेत एकदम मस्त मस्त सगळेजण.
तिथं उभी राहा की.
तर खूप छान वाटलं तुमच्या घरी येऊन आणि अं, खूप म्हणजे माझ्या घरी पण तुम्ही यायचंच आहे आता, तर आपण पुन्हा पण भेटूयात लवकरच. ठीक आहे, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
तर आपण एक फोटो काढूया, चला.